तरी काय का तुम्हाला तर काय काय मदत लागेल काय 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 परिस्थिती काय काय मदत लागेल आता चार वरांबद्दल नर्जी झाली आहे त्याशिवाय तुमचे काय तुम्हाला काय कार्यक्रम जमीनमध्ये खचले गेले पांरा सगळं गेलं आम्ही काय आम्हाला वाटलं थोडं पाणी म्हणून आम्हाला शाळेवर पाठवलं मी त्यांनी मदत केली आम्ही गेलो शाळेवर सगळं वरून गेलं तेव्हा हातराय पुरतं पांढराय पुरतच नेलं काहीच नाही राहिलं शेल ठीक आहे आता प्रश्न घराच्या यांचे पण झाले तुम्हाला दोन ते तीन दिवसात दहा हजार रुपये तुमच्या कंपनी येईल शासन कडून घेईल झाले तुम्हाला नुकसान जास्त झालं बरोबर आहे बरोबर आहे नाही नाही ठीक आहे बरोबर आहे नुकसान तुमच्या जास्त झालं त्याबद्दल कुठल्या प्रकारचे हे नाही आहे शासनच्या धोरणप्रमाणे दहा हजार रुपये मिळेल आता असू शकते की शासनने निर्णय घेतला की जास्त त्यामध्ये

अहिल्यानगरमध्ये जेव्हा लौ, मोठा पाऊस पडते ना ते आमच्या जिल्ह्यात बरोबर आहे आणि ते पुन्हा आता तिथे मोठा पाऊस आता पडत आहे आता पाणी वाढत आहे त्यानंतर कोणी काहीच नाही करू शकत एवढ्या जे आहे की तुमची तुम्ही हे करून थोडा